वाद से आजादी,
आजादी, आजादी,
तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
गया येथील महाबोधी विहार जो आहे तो नियंत्रणातून मुक्त करावा अशी मागणी यांची आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात भंते या ठिकाणी आता पातुर्ड्याकडे जायला निघालेले आहेत. आपल्यासोबत भंते जे आहेत, आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात
होश में तुमको आना होगा, बात तो तुमको करनी होगी,
या ठिकाणी जे काय आंबेडकरी अनुयायी आहेत ते आता आपल्याला बघायला मिळत आहेत.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, लखनवाद से मुर्दाबाद,
आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आहेत, काय म्हणाल, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विहिरीचा 95वा वर्धापन दिन आहे, काय भावना आहे?
आप थोड़ा दूर रहिएगा.
ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पाऊल खुणा पडल्या ते शिक्षण रूपी धन उमटतं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ज्यांनी ज्यांनी जे प्राशन केलं ते वाघासारखे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सिम्बॉल ऑफ नॉलेज 32 डिग्री ग्रहण केलेला हा माणूस जगावर छाप टाकून गेला. हे युगपुरुष युगात छाप टाकून गेला. जिथे त्यांची पावलं पडली ना तिथे अखिल भारतीय पाली विद्यापीठ विश्वविद्यापीठ उत्पन्न व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाली विश्वविद्यापीठ उत्पन्न व्हावं. बाबासाहेबांच्या या ठिकाणी पाऊल खुणा केलेलं शिक्षणाचं हे शिक्षणाचे 7-8 दरवाजे सर्वांसाठी खुले. हा सार्वजनिक मोर्चा आहे. शेतकऱ्यांचं मागल्या या गव्हर्नमेंटनी, आमच्या शाळा आहे ना तो देवेंद्र फडणवीस, त्यांनी या संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ पहा ना कशी ते कसं अंडरस्टँडिंग दिलं. आता त्याच्यावर बोलतच नाही कोणी. आमचा हा जरांगे पाटील आहे ना, या मराठ्यांच्या गरीब मराठ्यांचं आरक्षण द्या म्हणून आता सगळ्यांनी एकमताने निर्णय घेतला महाराष्ट्र शासनात. सुप्रीम कोर्टात आता कोणीच बोबा ठोकत नाही. कुठे मेले, कुठे गेले? हा सार्वजनिक मोर्चा आहे, हा सार्वजनिक मोर्चा आहे. शेतकऱ्यांच्या या काळ्या बिलांच्या विरुद्ध सार्वजनिक मोर्चा आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सार्वजनिक मोर्चा आहे. मशिदी तोडतायत, जैन मंदिर परवा परवा तिथे इलिगली तोडलं सरकार, नाशिकची मशीद तोडली. सुप्रीम कोर्टाने ज्या वेळेला खन्ना असताना रे तुम्ही मशिदीत मंदिर पाहू नका एवढा ऑर्डर दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी झारखंडला त्या मुख्यमंत्र्यांनी पुन्हा त्या इलिगली त्या मशिदीवर बुलडोजर चालवलं. तर हे माणसा माणसांमध्ये असा सांप्रदायिक तणाव वाढून काय निर्माण करणार आहोत आपण?
आज
त्यामुळे समतेची, सामाजिक समतेची लढाई या पातुर्ड्याच्या या जगातून ही संपूर्ण जगात पसरावी, मोठं विद्यापीठ व्हावं, विद्येचं माहेरघर व्हावं, हा संपूर्ण जथ्था त्यासाठी चाललेला आहे, सर्वांगीण विकासासाठी.
डॉक्टर बाबासाहेबांनी 95 वर्षापूर्वी याच पावनभूमीमध्ये सामाजिक समतेचा संदेश दिला होता. विहिरीचं पाणी पाजून अस्पृश्यांना पाजलं होतं. आज ती टिकून आहे या सरकारच्या काळात, वाटतंय तुम्हाला?
काही खरं नाही म्हणून त्या विहीर निर्जीव विहीर आहे, पण बाबासाहेबांच्या पवित्र पावन स्पर्शामुळे, पदस्पर्शामुळे ती पवित्र झाली. लोक येऊन हात जोडतात दगडांना. विहीर आहे, माणूस असून माणसाला माणसासारखं जगण्याचा अधिकार नव्हता. जनावरांच्या पेक्षा बदत्तर हालत या देशाची झाली होती. या सगळ्या गटार गंगेतनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाहेर काढलं. एकाच पुढारीना साऱ्या जगाची पुढारी आहेत. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव ही मानवी मूल्य आहेत. हे बाबासाहेबांच्या प्रभावाला जगातल्या साऱ्याच राज्यशास्त्रज्ञांनी, घटनाकारांनी त्यांचे हे शब्द आहे ना, हे कोरले. न्याय तिरंग्यावर आज चौथा रंग बाबासाहेबांनी कोरला. बाबासाहेबांनी या राष्ट्रपतीच्या भवनावर धम्मचक्र पवत्तन लिहिलं, भगवान बुद्धाची मूर्ती ठेवली. लोकसभेत, राज्यसभेत सभापतीच्या खुर्चीच्या पाठीमागे धम्मचक्र पवत्तन लिहिलं. चार सिंहाची राजमुद्रा या देशाचं प्रतीक न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभावाचं. रक्ताचे एकही थेंब न सांडता न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव मानवी मूल्यांच्या आधारावर समता मूलक जीवन पद्धती म्हणजे लोकशाही. मनूचा काळा कायदा जाळून भाजून टाकून बाबासाहेबांनी भगवान बुद्धांची लोकशाही तुटलेल्या माणसांची मन जोडण्यासाठी जगातली सगळ्या राज्यशास्त्रज्ञांचा हा अभ्यास आहे. ते वर्ल्ड गिनीज बुकामध्ये नोंद आहे, भारतातली सगळ्यात मोठी लोकशाही. घटना कितीही चांगली असली तरी
आजच्या या पवित्र दिनी समाजाला काय संदेश देणार?
सार्वजनिक पातळीवर सांप्रदायिक आपसा आपसात कितीही सरकार तणाव माजवत असलं, हिंदू मुस्लिम करत असलं तरी हा समतेचा, ममतेचा, अरे बंधुभावानं कुठल्याही संप्रदायाचे लोक असतील तरी आपण आपसा आपसात भांडून काय काय मिळवणार आहोत? हे अज्ञान आहे. आणि हे सत्ताधारी स्वतः स्वतः सत्ताधारी कायद्याचं उल्लंघन करतायत. पण 75वा हा संपूर्ण हा अमृत महोत्सव साजरा करताना त्या मणिपूरच्या आमच्या माता भगिनीची नांगडं करून रस्त्यावर धिंड काढली. सारा हा देश जिवंत आहे की मेलेला असं वाटायला लागतं. हे सामाजिक जागरण करण्यासाठी हा जागृतीचा विस्तव विझू देऊ नका. आपसा आपसामध्ये सांप्रदायिक तणाव वाढून काय मिळवणार आहोत आपण?
हे सगळे दुष्परिणाम कुणामुळे होतात, काय वाटतं?
हे RSS आणि BJP मुळे होत आहेत. RSS आणि BJP मुळे होत आहेत. त्यामुळं हे असं घातक सामाजिक तणाव, असा सांप्रदायिक तणाव वाढू नये. आपण सगळी माणसं सगळ्या कुठल्याही संप्रदायाची असो, आपण माणसं आहोत आणि माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. हाच उपदेश या संपूर्ण या पाणी पाणी पिऊन पवित्र केलं. ही पवित्रता ज्याला शुद्धीकरण म्हणतात, ही शुद्धी, परिशुद्धी आणि विशुद्धी माणसाच्या मनात जशी जशी साठा होईल ना, माणूस माणसासारखा वागेल. भगवान बुद्धाच्या सद्धम्मानं साऱ्या जगाचं कल्याण होणार आहे. म्हणून त्यांच्या अनुयायांना सारं जगत बुद्धमय धम्ममय करण्याची प्रेरणा दिली, हा उपदेश केला. तोच उपदेश सारं जगत बुद्धमय धम्ममय करण्याचा हा उपदेश आम्ही बाबासाहेबांचा जो उपदेश, तोच उपदेश सांगत सांगत जगाला
तर नक्कीच हे होते भंतेजी, माणसाने माणसासम वागावे असा त्यांनी आज सामाजिक संदेश दिलेला आहे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Paturda.
doctor Babasaheb आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.